नमस्कार, YC1 न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि प्रज्ञाचा नमस्कार. जाणून घेऊयात आजच्या ठळक बातम्या. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेसाठी ज्येष्ठ नागरिकांनी अर्ज करण्याचं आवाहन. प्रवास, भोजन, निवास इत्यादी सर्व बाबींचा समावेश. खर्चाची कमाल मर्यादा प्रति व्यक्ती रुपये 30,000. महाराष्ट्रातील 60 वर्ष किंवा त्याहून अधिक वयाचे ज्येष्ठ नागरिकांसाठी सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागानं मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत भारतातील 73 आणि महाराष्ट्रातील 66 तीर्थक्षेत्रांचा समावेश यामध्ये करण्यात आला आहे. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थक्षेत्र यात्रा मोफत उपलब्ध करून देण्यात येत आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी संबंधित जिल्ह्यातील ज्येष्ठ नागरिकांनी जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण कार्यालयाकडे अर्ज सादर करण्याचं आवाहन सामाजिक न्याय विभागानं केलं आहे. या योजनेअंतर्गत जिल्हानिहाय निश्चित केलेल्या कोट्याच्या आधारे लॉटरी पद्धतीनं निवड झालेल्या पात्र व्यक्तीला निर्धारित तीर्थस्थळांपैकी एक स्थळाच्या यात्रेसाठी योजनेचा लाभ मिळवता येईल. यामध्ये प्रत्यक्ष प्रवास, भोजन, निवास या सर्व बाबींचा समावेश आहे. प्रवास खर्चाची कमाल मर्यादा प्रति व्यक्ती रुपये 30,000 इतकी आहे. योजनेच्या अधिक माहितीसाठी अर्जदारांनी संबंधित जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण विभाग, सामाजिक न्याय भवन इथं संपर्क साधावा. अधिक माहिती मिळवण्यासाठी आणि ताज्या बातम्यांसाठी YC1 news चॅनलला कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा आणि ताज्या बातम्यांसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. धन्यवाद.